नमस्कार, मी संतोष साळुंके, Rajuri. भवानीनगर वार्डामध्ये साधारणपणे आतापर्यंत बत्तीस नारळ फोडलेत आणि प्रत्येक झेडपीचे इलेक्शन येऊ, ग्रामपंचायत येऊ किंवा आमदारकीचे इलेक्शन येऊ, प्रत्येक वेळेस नारळ फोडला जातो. आता ह्या वर्षीही स्वतः संजीवराजे नाईक निंबाळकर वस्तीवरती येऊन त्यांनी नारळ फोडला आणि त्यांनी सांगितलं की आम्ही हे काम करू. अद्याप झालेलं नाही. आताची परिस्थिती अशी आहे की चालत सुद्धा माणसाला जाता येत नाही आणि ग्रामपंचायत तुमच्या ताब्यात असून करता काय, कामच तुमचं अजिबात नाही. तर प्रत्येक सहा महिन्याला त्यांनी प्रत्येक वेळेस वेगवेगळा सरपंच निवडला, प्रत्येक प्रतिनिधी निवडला, पण कोणीही त्याच्यात पाच वर्षामध्ये पाच मुरमाच्या खेपाही टाकल्या नाहीत. नुसतं टेंडर झाले, काम होतंय, होणार आहे, आता आम्ही करणार आहे, एवढीच आश्वासनं दिली जातात, पण प्रत्यक्षात आजपर्यंत काम कुठलंही झालेलं नाहीये. आणि जे सांगतात आम्ही पुढारी, आमच्याकडे ग्रामपंचायत आहे असं, तर त्यांनी एकूण असंच ही प्रेस घेऊन सांगावं की आम्ही ह्या रोडला एवढं आम्ही काम केलं आणि निधी आला हे आम्ही ऐकतोय. मी लहानपणापासून साधारणपणे माझं तीस वर्ष वय झाले, या मी दहा वर्ष असल्यापासून ऐकतोय ह्या रोडचं काम होणार आहे, आलंय, निधी आलाय, दरवर्षी काम चालू होणार आहे, एवढंच फक्त ऐकतोय. आश्वानाशिवाय आश्वासनाशिवाय ह्यांच्याकडे दुसरं कुठलंही काही मिळलेलं नाहीये. आणि स्थानिकांचं जर म्हटलं तर आज शाळेत जाणाऱ्या मुलांचे इतका हाल होतात की रस्त्याने चालता सुद्धा येत नाही. एक छोटासा व्हिडिओ आहे, ते मी माझ्या माध्यमातून तुम्हाला पाठवतो आणि प्रत्यक्षात येऊन बी पहा. आणि जर ह्यात काय खोटं असेल तर फलटण तालुक्यातल्या प्रत्येक नेत्यांनी येऊन रस्ता बघायचा आणि जर ह्या जर खोटं असेल तिथनं पुढे बोलायचं, पण ह्यांचं कामच नाही. त्याच्यामुळे जे कोण म्हणत असतील की आम्ही राजे पार्टीत आहे, आम्ही काम करतो, असं करतो, Rajuri गावाचा प्रतिनिधी आहे, पण तुमचं काम असेल तर दाखवून द्या ना तुम्ही. एकही नाही, प्रत्येक वाडी वस्त्यात प्रत्येक वार्डातला रस्ता राहिलेला आहे. कोरलेपाटी वार्डात बी तीच आहे, माळे वस्तीवरती तीच आहे, प्रत्येक वार्डात ह्यांची बाब तीच आहे. कुठलंही ग्रामपंचायतचं काम चांगलं नाहीये. आजपर्यंत आम्हाला कुठेही न्याय रोडच्या बाबतीत मिळालेला नाही. आणि गेले तीस वर्षापासून आमची एकच मागणी आहे, फक्त हागारी वस्ती ते पाली वस्ती हाच रस्ता व्हावा. आम्ही ह्यांच्याकडे दुसरं काय ह्याच्या व्यतिरिक्त मागितलेलं नाहीये, एवढीच आमची मागणी आहे. आणि Rajuri गावामध्ये हे प्रत्येक वेळेस सांगतात की आमच्या सरपंचाने हे केलं. आतापर्यंत जेवढे सरपंच झाले, साधारणपणे पाच वर्षामध्ये पाच सरपंच झाले, त्यांनी सांगावं माझ्या कार्यकाळामध्ये ह्या गावात हे काम मी केलेलं आहे, ह्यांच्यापाशी काम केलेलं आहे, फक्त सांगतात तोंडी, पण प्रत्यक्ष त्यांनी दाखवावं, व्हिडिओ टाकावेत, ह्यांचे काम केले जी क्वालिटी आहे कामाची ती पाहावी. आता आमच्या पाली वस्ती खाली मुरुम टाकला त्यांनी, मागच्या वेळेस सांगितलं आम्ही ह्यातून दहा लाख आमच्याकडून आले, आम्ही काम करतोय, रोड करतोय. अक्षरशः रोड असा टाकला, माती आणून टाकली, ते चार बोट सुद्धा माती नाही कुठं राहिलेली, सगळ्या रोडचा आहे असं पहिल्यासारखं झालेलं आहे, पूर्ण चकोऱ्या पडलेल्या आहेत, कोणतंच काम यांनी केलेलं नाही. आणि पाच सरपंच होऊन काय करता आणि सत्ता तुमच्याकडे असून तरी काय करता? त्याच्यासाठी माझं एकच म्हणणं आहे, तुम्ही सत्तेचा वापर करून तुम्ही असंही बाकीच्या मध्ये पिळवणी करताय. आजपर्यंत आम्ही एवढं तुम्हाला मागतोय, रोडची मागणी, रोडची मागणी, आणि पालेवस्ती ते हागारी वस्ती ह्याच रोडची मागणी आम्ही केलेली आहे. विठ्ठल.